शिक्षण विभागातील सर्व शिक्षणप्रेमींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. स्मरण असावे वर्तमानाचे, भान असावे गतकाळाचे आणि वेध असावेत भविष्याचे. नवीन वर्षात पदार्पण करताना भूतकाळाचे अवलोकन करावे. काय मिळवलं, काय गमावलं व काय राहिलं याचं चिंतन वर्षाच्या शेवटी झालं असेलच. स्वतःसाठी जगता जगता इतरांसाठी जगावं. ज्याने पोटापाण्याची सोय करून दिली त्याच्यासाठी झगडावं. आरोग्यासाठी धडपडावं. आप्तेष्ट मित्रांसाठी खपावं. राष्ट्रासाठी मरावं. समाजात मिसळावं. विकारांना दूर करावं. नाही पटलं तर मौन धरावं, मात्र अन्यायाविरुद्ध जरूर लढावं. सगळंच आपलं नसतं याचं भान ठेवावं, म्हणून थोडं थोडं वाटीत जावं. मरावे परी कीर्तिरूपी उरावे याचा ध्यास घ्यावा. शाळेतील देव श्रेष्ठ आहे याचा सतत जप करावा. साध्या सोप्या वाटेने जाण्यापेक्षा कधीतरी अवघड वाट धरावी, त्याचाही आनंद घेऊन पावा. आयुष्याच्या शेवटी विद्यार्थी जमावे, आप्तेष्ट मित्रांनी फेर धरावा असं कर्म करावं. इतरांचं कष्ट व दुःख पाहावे व आपलं बरं मानावं. मान द्यावा आणि घ्यावा. विद्यार्थी असे झळकावे की तुमचं नाव व्हावं. कुटुंब असं बहरावं की तुमचं समाजात नाव व्हावं. तुमचं सुदृढ शरीर आणि मन पाहून इतरांना हेवा वाटावा. शाळेसाठीची धडपड पाहून गावानं अचंबित होऊन नमस्कार करावा. जगातील सर्व निसर्गाचा आनंद लुटावा. छंद जोपासावा. वर्तनानं आपल्या कुटुंबाला आणि समाजाला संस्कार द्यावा. संसार करता करता भटकंती करावी. मनाला आराम द्यावा. पावसात चालावं, पावसानंतर ऊन आहे याचं भान ठेवावं. भविष्याचं नियोजन करावं. सुख आणि दुःख जीवनाचे रंग आहेत हे मनी ठसवावं. त्यातून बाहेर पडता येतं असा विश्वास ठेवावा. प्रत्येकाने एका क्षेत्रात यश मिळेल असा हट्ट करू नये. प्रत्येकाच्या क्षमता वेगळ्या, आयुष्य वेगळं हे मनी ठसवावं. जे आहे ते उत्तमोत्तम करावं. हे सर्व करण्यासाठी तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. संजय नाईकडे, शिक्षणाधिकारी प्राथमिक, पुणे.